नमस्कार, मी Vikram Tawde. मी आलो आहे माझ्या गावी आणि आम्ही आता पोरं सगळी आलेलो इथे, बघता तुम्ही पोरं. आणि गावी मुंबईतले आम्ही एकदा मुलं आलो की आमचे असे वेगवेगळे प्लॅन चालू असतात. आम्ही आता चाललो आहे आमच्या गावातलं एक धरण आहे, छोटंसं धरण आहे, बंधारा टाईप धरण आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहे. आपण आता तिकडे जाऊया, बघूया. चाललो आता बंधाऱ्यावरती. आपण आता बघूया बंधाऱ्यावरती काय मजा करणार आहोत ते. मुलं बघितलं असाल तुम्ही, एक दहा पंधरा मुलं आहोत आम्ही, मुंबईवरून आलेलो आहेत खास आणि आता एन्जॉय करण्यासाठी गावाला. हेच काही आपल्या आनंदाचे क्षण असतात जे की आपण इकडे शेअर करतो. असे मुंबईतल्या आपल्या धकाधकीच्या जीवनातनं थोडे क्षण भेटतात, ते आम्ही एन्जॉय करतोय. Just chill. काय आहे, पूर्वी इकडे सगळी शेती वगैरे व्हायची, त्याच्यामुळे इकडे मळे सगळे मोकळे असायचे. परंतु आता काय झालं, मुंबईत सगळे लोक स्थलांतरित झाली, त्याच्यामुळे इकडे शेती वगैरे सगळं पडीक असं झालेलं आणि त्याच्यामुळे एवढी जंगलं वाढलेत, अशी वाट काढत जावे लागते. छोटासा ओहळ लागलेला आहे, आमच्याकडे त्याला व्हाळ बोलतात, व्हाळ. पाणी बघताय तुम्ही, तेवढं शुद्ध पाणी आहे ते. उन्हाळ्यातून बंद असतो, पण पावसात ते झरे पुन्हा प्रवाहित होतात आणि आपण हे आता बघतोय, पाणी पिण्यायोग्य आहे, आपण पिऊ पण शकतो असं हे पाणी आहे. ह्या ज्या वाटा आहेत ना, ह्या पूर्वी अगदी स्वच्छ असायच्या, कारण तेव्हा गुरं इकडे वरती चरायला यायची, पण आता गुरं राहिले नाहीत, त्याच्यामुळे पूर्णपणे बघा तुम्ही जाताना एवढा त्रास होतोय. पण आम्ही कोयता घेऊन आलोय, आमच्याकडे बोडसं बोलतात त्याला, कोयता आणलं आणि आम्ही तोडत चाललोय. तेव्हा कुठे आम्हाला वाट काढून पुढे जायला भेटते. तेवढा उंच सकल भाग आहे बघता आपण, तेव्हाच्या शिवरायांच्या काळातली आठवण येते. ते पावनखिंडीत किती वर खाली बघा ना, उंच सकल भाग.
अखेर आम्ही डेस्टिनेशनला पोचलो, परंतु थोडा हिरमोड झाला, कारण आम्हाला वाटलं होतं बंधारा मोकळा असेल, पण रहदारी नसल्यामुळे झाडाने पूर्णपणे व्यापला होता. जिथून पाणी ओव्हरफ्लो होतं तिथे पण खूप घाण साचली होती. पण आम्ही पोहण्याचा आनंद मात्र लुटला. थोड्या पाण्यामध्ये उतरलो. पाणी खूप खोल आहे, परंतु पोहायला मज्जा आली आणि अशा प्रकारे आमची जी बंधाऱ्यावरची पिकनिक होती ती संपन्न झाली. धन्यवाद.